गरम गरम जिलेबी खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे, पण घरी जिलेबी बनवायला गेलं तर ही जिलेबी हलवाई स्टाईल बनत नाही. घरी जिलेबी बनवत असताना ही क्रिस्पी होत नाही, तिचा आकार बिघडतो किंवा चवीमध्ये काहीतरी गडबड होते. तुम्हाला जर हलवाई स्टाईल घरच्या घरी जिलेबी बनवायची असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. शिवाय ही जिलेबी आपण अगदी दहा मिनिटांमध्ये बनवलेली आहे. आपण ही एक कप मैद्यापासून बनवलेली आहे आणि कमी साहित्यात आणि कमी वेळेत झटपट बनते. आणि ही तुम्ही जिलेबी पाहिलीच असेल, खूपच कुरकुरीत आणि खूपच रसाळ अशी बनलेली आहे. ही कुरकुरीत जिलेबी बनवण्याची पद्धत मी खूपच सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि तुम्ही नवशिके जरी असाल किंवा तुम्ही पहिल्यांदा जरी ही जिलेबी बनवायला घेतली तर पहिल्याच प्रयत्नात तुम्ही शंभर टक्के रसाळ ही कुरकुरीत जिलेबी बनवू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला की व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता या जिलेबीसाठी सर्वात अगोदर आपण पाक बनवून घेऊयात. त्यासाठी इथे एखादं भांडं किंवा वाटी सेट करायची आहे आणि त्याच वाटीनं किंवा भांड्यानं सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि सारख्याच वाटीने दीड वाटी इथे मी साखर टाकलेली आहे आणि सारख्याच वाटीने दोन वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता गॅस चालू करून साखर ही पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. पण लक्षात ठेवा, हा पाक आपल्याला एकतारी बनवायचा नाही, फक्त हलकासा हा पाक चिकट झाला पाहिजे अशा प्रकारचा हा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पाकाचं पाणी थोडंसं आटवून घ्यायचं जेणेकरून हे थोडंसं चिकट होतं. आता यामध्ये मी विलायची कुटून न टाकता थोडीशी फोडून टाकलेली आहे. तुम्ही इथे वेलची पूड देखील टाकू शकता आणि सोबतच यामध्ये खायचा कलर टाकायचा आहे. तर इथे मी येलो फूड कलर घेतलेला आहे. साधारण आपल्याला ते तो दोन ते तीन चिमूटभर एवढाच यामध्ये टाकायचा आहे आणि कलर आणि विलायची यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
आणि हा पाक साधारण
साधारण तीन ते चार मिनिटासाठी चिकट होईपर्यंत चांगला उकळून घ्यायचा आहे आणि पाक चांगला उकळला की यामध्ये चार ते पाच मी केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत. आता या केशरच्या काड्या टाकणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे. आता साधारण हा पाक मी चार ते पाच मिनिटासाठी चांगला उकळून घेतलेला आहे. आता हा हाताला चिकटत आहे तर आपला हा पाक तयार झालेला आहे. याच्यापेक्षा आपल्याला हा पाक जास्त वेळ उकळून घ्यायचा नाही. लक्षात ठेवा, हा पाक आपल्याला एकतरी बनवायचा नाही, फक्त हाताला थोडासा चिकट लागेल अशाच पद्धतीचा आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा. आता गॅस बंद केलेला आहे. आपल्याला जिलेबीसाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी ज्या वाटीनं सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीनं एक वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी एकदाच टाकायचं नाही, पाणी थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे आणि व्हिस्करच्या सहाय्याने किंवा तुम्ही हाताच्या सहाय्याने देखील हे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आता या पिठामध्ये जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकून हे पाणी या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी मैदा वापरलेला आहे तर ही जिलेबी क्रिस्पी बनणारच, पण तुम्हाला ही जिलेबी अजूनच क्रिस्पी बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने रवा देखील यामध्ये ॲड करू शकता. आता हे जिलेबीसाठी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. फायनल कन्सिस्टन्सी तुम्ही याची पाहू शकता. अशाच प्रकारचं हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. पण हे पीठ आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी एकाच दिशेने चांगलं फिटून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं आपल्या जिलेब्या क्रिस्पी होण्यासाठी मदत होते आणि शिवाय त्या फुगतात देखील.
आणि जेवढं तुम्ही हे पीठ फिटून घेताल तर त्याच्यामध्ये हवा भरली जाते आणि त्यामुळे काय होतं, ही jalebi क्रिस्पी बनण्यास मदत होते. आता यामध्ये आपण खमर वापरणार नाही, तर यामध्ये मी एक चमचा म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने एक चमचा एवढं दही घेतलेलं आहे. आता हे दही यामध्ये मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे ताक देखील यामध्ये ॲड करू शकता. आणि हे पीठ मस्तपैकी दोन ते तीन मिनिटांसाठी एकाच दिशेनं छान फिटून घ्यायचं. हे पीठ जास्त पातळ देखील बनवायचं नाही आणि जास्त घट्ट देखील बनवायचं नाही. रिबन कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता ही इन्स्टंट जिलेबी आहे, त्यासाठी इथे आपण इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे. आता हा इनो यामध्ये टाकून दिल्यावर इनो यामध्ये लगेचच मिक्स करायचा. हा इनो मिक्स करतानाच हे पीठ एकाच दिशेनं फिटून यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि यामध्ये इनो मिक्स केल्यावर तुम्ही हे पीठ लगेच पाहू शकता फुगलेलं आहे. आता हे पीठ वेळ न घालवता लगेचच एका पायपिंग बॅगमध्ये किंवा एखादी मिठाची पिशवी किंवा बॅग असेल तर त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही इथे मिठाचं पाकिट किंवा तेलाचं पाकिट किंवा दुधाची पिशवी देखील इथे तुम्ही वापरू शकता. आता ही पायपिंग बॅग या ग्लासवर ठेवून हे मिश्रण यामध्ये मी भरून घेतलेलं आहे आणि भरून नंतर लगेचच हे एका रबरनी पॅक करून घ्यायचं आहे. आता हे जिलेबीचं मिश्रण या पायपिंग बॅगमध्ये भरल्यानंतर मी याला रबरनी बांधून घेतलेलं आहे. आता हे पुढचं टोक आपल्याला कापून घ्यायचं आहे. कापताना जास्त मोठ्या प्रमाणात देखील कापायचं नाही. आणि ही जिलेबी तळण्यासाठी एखादी पसरट कढई किंवा एखादा पसरट पॅन घ्यायचा आहे. त्या पसरट पॅनमध्येच किंवा कढईमध्ये ही जिलेबी तळून घ्यायची. आणि जर ही जिलेबी तुम्हाला अजूनच जाड आकाराची पाहिजे असेल तर ही पायपिंग बॅग अजून थोडीशा प्रमाणात कापून घ्यायची. आणि अशा पद्धतीनं एक एक करून ही जिलेबी तयार करून घ्यायची आहे. गोल गोल वेढा घेऊन ती आतमध्ये तोडून घ्यायची. गरम झाल्यानंतरच त्यात जिलेबी सोडायची आणि मस्तपैकी मीडियम फ्लेमवर ही जिलेबी हलकासा रंग म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. ही जिलेबी मी तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहिलीच असेल, मस्तपैकी टाकताच ही वरती तरंगून आलेली आहे. तर अशी ही आपली जिलेबी क्रिस्पी झालेली आहे. ही जिलेबी तळण्यास जास्त काही वेळ लागत नाही. आणि जिलेबी मस्तपैकी खालीवर करत म्हणजेच यांची बाजू खालीवर करत मस्तपैकी सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्येच आपली ही पहिली बॅच जिलेबीची तयार झालेली आहे. खूपच क्रिस्पी आपली ही जिलेबी तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता हलकासा गोल्डन कलर यांना आलेला आहे. आता ही जिलेबी तेलाच्या बाहेर काढून घ्यायची आहे. जिलेबी गरम असतानाच गरम पाकामध्ये ही जिलेबी सोडायची आहे. आणि जर तुमचा पाक जर गरम नसेल तर पाक हलकासा गरम करून घ्यायचा आणि ही गरम गरम जिलेबी या गरम पाकामध्ये सोडायची आहे, ज्यामुळे काय होतं जिलेबी लगेचच पाक शोषून घेते. आणि जिलेबीची दुसरी बॅच तळेपर्यंत ही जिलेबी या पाकामध्येच ठेवून द्यायची आहे आणि लगेचच जिलेबीची दुसरी बॅच देखील तळून घ्यायची.
तर पहा, काहीच अवघड नाही, एकदम सोप्या पद्धतीने ही jalebi कशी बनवायची मी सांगितलेली आहे. तुम्ही ही jalebi पहिल्यांदा जरी बनवायला घेतली तर एकदम अचूक पद्धतीने तुम्ही ही jalebi बनवू शकता. आणि कोणताही पदार्थ बनवायचा म्हटलं की त्यासाठी साहित्याचं योग्य प्रमाण देखील असायला हवं, तेव्हाच आपला हा पदार्थ अचूक बनवून तयार होतो. आणि दुसरी बॅच देखील तुम्ही पाहू शकता, ही jalebi तेलामध्ये सोडताच वरती तरंगून आलेली आहे. आता यांना देखील मीडियम फ्लेमवर मस्तपैकी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. आता जिलेबीची दुसरी बॅच देखील आपली रेडी आहे. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी हलक्याशा गोल्डन ब्राऊन रंगावर या मी चांगल्या तळून घेतलेल्या आहे आणि पाहताच समजत आहेत की ही jalebi कितीच क्रिस्पी अशी बनलेली आहे. आता ही jalebi गरम असतानाच गरम पाकामध्ये टाकून द्यायची आहे. पण जिलेबीची दुसरी बॅच पाकामध्ये टाकायच्या अगोदर आपण जी पहिली बॅच पाकामध्ये टाकलेली आहे जिलेबीची ती बाहेर काढून घ्यायची. या जिलेबीने मस्तपैकी पाक शोषून घेतलेला आहे आणि मस्त रंग या जिलेबीला आलेला आहे. या जिलेब्या पाकाच्या बाहेर काढून घ्यायच्या आणि लगेचच दुसरी बॅच या पाकामध्ये टाकून द्यायची आहे. तिसरी बॅच तळेपर्यंत ही दुसरी बॅच या पाकामध्येच ठेवून द्यायची आहे. आणि या जिलेब्यांमध्ये मस्तपैकी पाक मुरल्यानंतर ही jalebi लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता ही jalebi तुम्ही जळून पहा, खूपच कुरकुरीत आणि रसाळ आपली ही jalebi तयार झालेली आहे. पाहिलं ना, आपण एकदम कमीत कमी साहित्यामध्ये झटकीपट आपण ही halwai style jalebi बनवलेली आहे. एकदम रसाळ आणि कुरकुरीत ही jalebi बनलेली आहे. आणि शिवाय आपण एक कप मैद्यापासून आपण एका किलोच्या प्रमाणात ही jalebi बनवू शकतो. ही जिलेबीची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.